बाई पंढरीला जाया औंधा नवत माझ मन, अंजने बाई ग औंधा नवत माझ मन. सावळ्या गाईटलानी चिट्या पाठ गाईल्या दोन, अंजने बाई ग चिट्या पाठ गाईल्या दोन. बाई पंढरीला जाया संगान येईन बापाला, अंजने बाई ग संगान येईन बापाला. असा वाळ्या गयाचा तांब्या पाणी तुळशीच्या गारवापाला, अंजने बाई ग पाणी तुळशीच्या गारवापाला. संग जाईन ग पंढरीला, संग नेईन ग माईला, अंजने बाई ग संग नेईन ग माईला. अशी चिंदर बागामंदी पिंडी सोडी ते ग गाईला, अंजने बाई पिंडी सोडी ते ग गाईला. जाईन ग पंढरीला, उभी राहील ग बारीला, अंजने बाई उभी राहील ग बारीला. माझ्या तरी ग दर्शनाची चिंता पडली ग हारीला, अंजने बाई चिंता पडली ग हारीला.
अशी पंढरी ग पंढरी, काही सांग वाग येड्याला. अंजने बाई, काही सांग वाग येड्याला. चंद्रभागा ग सोडू यानी आंघोळ करी तो ग वड्याला. अंजने बाई, आंघोळ करी तो ग वड्याला. अशी पंढरी ग पंढरी, काही दिसती येड्यावानी. अंजने बाई ग, काय दिसती येड्यावानी. चंद्रभागा ग तुझा पाणी धावा घेत या घोड्यावानी. अंजने बाई ग, धावा घेत या घोड्यावानी.